नमस्कार, मी आज करणार आहे शेवयांची खीर. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेऊन घेतलेलं आहे. इथे मी बारीक शेवया घेतलेल्या आहेत, वर्मिसेलीज, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, वेलची पावडर घेतलेली आहे, केशरयुक्त दूध मसाला घेतलेला आहे, तूप, दुधाची साय घेतलेली आहे, अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे, थोडासा गूळ घेतलेला आहे. कढई तापून गेलेली आहे. इथे आता थोडंसं तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घेणार आहे. थोडंसं परतून लगेचच काढायचे आहेत. शेवया भाजण्यासाठी इथे आता दोन चमचे तूप घालत आहे. मंद आचेवर शेवया भाजून घ्यायच्या आहेत. शेवया इथे भाजून तयार आहेत. आता दूध घालणार आहे. इथे मी गरम दूध घालत आहे. गरम दूध घातल्यामुळे पटकन उकळी येईल. इथे खीरला मस्त उकळी आलेली आहे. आता घेतलेलं सर्व साहित्य एक एक करून आपण इथं घालणार आहोत. सर्वात आधी वेलची पूड, केशरयुक्त दूध मसाला घातलेला आहे, दुधाची मलाई घालत आहे, साखर आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. नंतर दोन चमचे इथे तूप घालणार आहे. सर्व साहित्य आपण इथे टाकून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ उकळून घेणार आहे. नंतर मंद आचेवर आपल्याला ही खीर आटवून घ्यायची आहे. चमच्याच्या मदतीने आपल्याला खीर ढवळत राहायची आहे. मंद आचेवर खीर मस्त आटत आहे. इथे इथे खीर थोडी आटून झालेली आहे. आता इथे मी गूळ घालणार आहे. गूळ घालून गूळ विरघळेपर्यंत आपल्याला खीर करायची आहे. गूळ घातल्यामुळे खीरीला एकदम दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा छान येतो. इथे खीर तयार आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.